नमस्कार मित्रांनो, निफ्टीमध्ये आज खालच्या लेवलवरनं खूप चांगली बाईंग आलेली आहे. एफ आय एस आणि डी आय एसनी खूप छान प्रकारे शॉर्ट्स कव्हर केलेले आहेत, खालून बाईंग केलेली आहे. त्यामुळे आज निफ्टी जवळजवळ तीनशे वीस पॉईंटने वरती येऊन बंद झालेला आहे. आता तुम्ही इथे समोर बघू शकता, बरोबर, निफ्टीची आजची ही डेली कॅन्डल आहे. ओके, तर बघा तुम्ही तीनशे वीस पॉईंटची रिकव्हरी एका सिंगल डेमध्ये ही खालच्या लेवलवरनं, म्हणजे जिथे मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की टेन निफ्टीचा जो ट्वेंटी डेमा आहे तो प्लेस आहे पंचवीस आठशे चाळीसला, तिथून खूप छान रिकव्हरी मार्केटनी दिलेली आहे. दमखम लावलेला आहे बायर्सनी आणि आज त्यांनी पुन्हा एकदा नवीन जो मा निफ्टीचा लाईफटाईम हाय होता सव्वीस दोनशे सत्याहत्तर त्याला ब्रेक करायची तयारी केलेली आहे. ग्लोबल मार्केट पॉझिटिव्ह आहे. अमेरिकेच्या मार्केटमधनं पण खूप चांगले साईन्स येत आहेत. तर बघू, त्यात सगळ्यात मोठं कारण जे होतं ते असं होतं की फेडरल रिझर्व्ह जे आहे, जे आपल्या R B I R B आयप्रमाणे काम करतं यू एसमध्ये, तर ते दहा डिसेंबरला रेट कट करतील या अपेक्षेने तिकडच्या मार्केट्समध्ये चांगली रिकव्हरी आली की व्याजदर कमी होतील आणि त्या आशेवरती तिकडचे मार्केट काल छान पॉझिटिव्ह राहिले. त्याचं आज आपल्या इकडे रिॲक्शन पॉझिटिव्ह झालं आणि खालच्या लेवलवरनं चांगली बाईंग आली आहे. आता तुम्हाला जर सांगायचं झालं तर एक छोटंसं पॅटर्न दाखवतो जे टेक्निकल चार्टमध्ये वापरलं जातं. इथे तुम्ही बघू शकता, बघा इथे तुम्ही बघा, इथे एक पॅटर्न बनलेला आहे. ही ब्ल्यू कॅन्डल आहे, त्यानंतर ही रेड, ही रेड, ही रेड आणि त्यानंतर एकदम शार्प बाईंगची ब्ल्यू कॅन्डल. हा एक टेक्निकल टर्म आहे. तर असे साईन ज्यावेळी बनते ना तर त्यावेळी हायली चान्सेस असतात की मार्केट पॉझिटिव्ह राहू शकतं. आता निफ्टी उद्या काय करू शकते? उद्या गुरुवार आहे, सेन्सेक्सची एक्सपायरी आहे. ओके, आता थोडंसं मागे आलो तर आपण तुम्ही इथे बघू शकता, इथे हा डबल बॉटम बनलेला आहे. ओके, इथे हा डबल बॉटम बनलेला आहे, तर तिथनं प्राईस रिजेक्ट झाली होती. पण यावेळी आता उद्या किंवा गुरुवार आणि शुक्रवार, उद्या परवा असं काही होण्याचे चान्सेस कमी आहेत. तर न्यूज बेस आजची बाईंग जरी असली पण यावेळी असं वाटतंय की या येणाऱ्या दोन दिवसामध्ये निफ्टी नवीन लाईफटाईम हाय बनवू शकते. तर उद्यासाठी निफ्टीसाठी जो पहिला रेजिस्टन्स आहे तो आहे सव्वीस दोनशे सत्याहत्तर, जो निफ्टीचा लाईफटाईम हाय होता. दोनशे सत्तर ते तीनशे या तीस पॉईंटमध्ये मेजर सप्लाय झोन आहे. कारण तुम्ही बघितलं असेल, तुम्ही हिस्ट्री डेटा बघा, लाईफटाईम हायजवळ नवीन बाईंग करण्यासाठी प्रत्येकजण थोडंसं घाबरतं, कारण तिथे प्राईज रिजेक्ट होण्याचे चान्सेस खूप जास्त असतात.
आता जर निफ्टीने जर उद्या सव्वीस दोनशे सत्याहत्तरच्या वरती होल्ड केलं तर चारशे सत्तर, सव्वीस हजार चारशे सत्तर ही जी ट्रॅजेक्टरी आहे ती ओपन होऊन जाईल. मध्ये कुठेही मग निफ्टी तुम्हाला थांबणार किंवा थांबलेली मिळणार नाही. सव्वीस हजार चारशे सत्तर ते सव्वीस पाचशे ही ट्रॅजेक्टरी निफ्टीची ओपन होईल. जर समजा सव्वीस दोनशे सत्याहत्तर हा लाईफ टाईम हाय निफ्टीने रिजेक्ट केला तर खाली सपोर्ट कुठं मिळू शकतो? तर एक लॉजिकल किंवा एक सेंटिमेंटल जो सपोर्ट असतो तो नियर अबाउट तुम्हाला मिळेल सव्वीस हजार दोनशेच्या आसपास, जी आजची क्लोजिंग आहे तिथे. त्याच्या खाली सव्वीस हजार एकशे तीस हा पहिला सपोर्ट आहे आपला टेक्निकल बेसिसवर आणि दुसरा आहे सव्वीस हजार साठ. तर निफ्टीमध्ये तुम्ही या लेवल मार्क करा. आज small cap index, large cap index, mid cap index यांच्यामध्ये पण खूप चांगली बाईंग दिसून आली. ओव्हरऑल सेक्टर्समध्ये चांगली बाईंग होती. आजच नवीन सुरुवात झाली होती डिसेंबर सिरीजची आणि त्याची सुरुवात तर खूपच छान झाली आहे. जवळजवळ निफ्टी सव्वा पॉईंट सव्वा टक्का निफ्टी आज वरती जाऊन बंद झाली. आता तसंच बोलायचं झालं बँक निफ्टीचं तर बँक निफ्टीमध्ये पण तुम्ही बघू शकता सेम पॅटर्न आहे. बघू शकता तुम्ही ही ब्ल्यू कॅन्डल बघू शकता, त्याच्यानंतर तीन रेड कॅन्डल आणि शार्प एक ब्ल्यू कॅन्डल. बँक निफ्टीमध्ये पण चांगली आज खरेदीदारी झालेली आहे. आता bank Nifty already life time high लावलेला आहे बँक निफ्टीनी. बँक निफ्टी आज सातशे सात पॉईंटवरती जाऊन बंद झाली कालच्या क्लोजिंगपासून. तर बँक निफ्टीमध्ये पण सेम आहे. तुम्ही बघा आता न्यू लाईफ टाईम हाय मारलेला आहे बँक निफ्टीने. वरची जो रेजिस्टन्स आहे पहिला बँक निफ्टीमध्ये तो एकोणसाठ हजार सहाशे सत्तर हा पहिला रेजिस्टन्स आहे. जर तो क्रॉस केला बँक निफ्टीने तर एकोणसाठ हजार आठशे आणि साठ हजार या लेवल ओपन होतील बँक निफ्टीसाठी नवीन हायवर जाण्यासाठी. जर एकोणसाठ हजार सहाशे सत्तर ही प्राईज जर नि बँक निफ्टीने रिजेक्ट केली तर खाली येताना त्याला एक सपोर्ट आहे, तो आजच्या क्लोजिंगचा आहे एकोणसाठ हजार दोनशे वीस हा एक सायकोलॉजिकल सपोर्ट आहे. त्या सपोर्टपर्यंत तुम्हाला पुन्हा बँक निफ्टी खाली बघायला मिळू शकते. टेक्निकल लेवलवरती जर झालं तर एकोणसाठ हजार चारशे दहा हा बँक निफ्टीला पहिला सपोर्ट आहे, दुसरा आहे एकोणसाठ हजार दोनशे सत्तर. तर तुम्ही जर ट्रेड करत असाल बँक निफ्टी निफ्टी ऑप्शन्समध्ये तर लेवल टू लेवल ट्रेड करा. मार्केट आधी पंधरा मिनटं सेटल होऊ द्या, मार्केटची दिशा समजून घ्या आणि मग आपण निफ्टी बँक निफ्टीमध्ये ट्रेड करा. स्टॉक स्पेसिफिक पण तुम्ही ट्रेड करू शकता. ओके, तर तुम्ही पुन्हा एकदा मी सांगतो, ग्लोबल मार्केट पॉझिटिव्ह आहेत. आपली निफ्टी उद्या लाईफटाईम हाय बनवू शकते. फक्त लाईफटाईम हाय बनवल्यानंतर तो होल्ड करते का हे नक्की बघाल. लेवल टू लेवल ट्रेड कराल. हॅपी ट्रेडिंग मित्रांनो. आपल्या या चॅनलला आपण आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून अशीच माहिती आपल्यापर्यंत नियमित पोहोचत राहील. धन्यवाद महाराष्ट्र, धन्यवाद मित्रांनो. जय महाराष्ट्र.